भूलथापांना या ठिकाणी कोणी पडायचं नाहीये. आपल्याला माहिती आहे, आता या बहिणी जर आमच्या मागे उभं राहिल्यात, या बहिणी आमच्या मागे उभं राहणार आहे. 3 महिन्यांनी आमच्या निवडणुका येत आहेत आणि समोरच्यांना माहिती आहे की त्यांचे घोडे फरार आणि टांगा पलटी होणार आहे, हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी ठरवून घेतलेलं आहे. आज या जळगाव जिल्ह्यामधल्या या 3-4 दिवसाच्या केलेल्या आयोजनामध्ये, या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल की उत्स्फूर्तप्रमाणे या आमच्या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांना जे योजना महाराष्ट्रामध्ये दिल्या, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये योजना जर या 2.5 वर्षामध्ये दिल्या गेल्या असतील तर त्या महिलांकरता दिल्या गेल्या. मग महिलांना अर्ध तिकीट असेल, जन्माला आली मुलगी तिच्या पहिल्या वर्षाला 5,000 रुपये, तर ती 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 तिच्या अकाउंटवर जाणं असेल. त्याचप्रमाणे मुलगी जन्माला आल्यानंतर तिला शिक्षणाला आपल्याला टेन्शन असतं, तर तिचं शिक्षण मोफत असेल. आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिने असतील. हे सगळ्या योजना आमच्या या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आलेत म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं 2-3 मागण्या मी आपल्या समोर मागून माझं भाषण संपवणार आहे. काही बातम्या आदरणीय देवेंद्र भाऊ नारपारच्या बाबतीमध्ये या ठिकाणी फैलवल्या जात आहेत की नारपार योजना घुसाळली गेली. काही 30-35 टोळके आता इथे बाजूला उभे होते, ते झेंडे घेऊन आले पण झेंडे घेऊन वापस गेले. सांगायचा अर्थ असा, झेंडे दाखवायचा आणि दादागिरी करायचा धंदा आमचा आहे, त्यांचा नाही आहे. त्यामुळे नारपारच्या बाबतीमध्ये 17,000 हेक्टर जमीन आमची सिंचनाखाली येणार आहे, तर त्या बाबतीमध्ये आपण आमच्या जनतेला खुलासा करावा. चोपडा आणि यावल तालुक्यामध्ये आदरणीय आमदार लताताई सोनवणे आणि आमच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण 500 कोटी रुपये सिंचनाकरता दिले, त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. विधानसभेच्या वेळी आम्ही मागणी केली होती केळी महामंडळ व्हावं, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला 50 कोटी रुपयाची तरतूद करून दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. बहिणाबाईंच्या आणि बालकवी ठोंबरेंच्या स्मारकाला आपण मंजुरी दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. एरंडोल MIDC असेल, मुक्ताईनगर MIDC असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज योजना असेल, या सगळ्या योजना आपण आमच्या जिल्ह्याकरता सुद्धा दिल्या, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे मी खूप खूप आभार मानतो. वेळ भरपूर झालेला आहे, 12 वाजेपासून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि 12 वाजेपासून महिला आलेल्या असून सुद्धा एकही महिला इथून जायला तयार नाही आहे. बाहेर सुद्धा बाहेर सुद्धा महिला बसलेल्या आहेत, या साईडला सुद्धा महिला बसलेल्या आहेत. याचा अर्थच हा होतो की शिंदे साहेब, देवेंद्र भाऊ आणि अजित दादा, तुम्ही जी योजना लाडकी बहिणीची आणली आहे ही योजना छप्पर फाडकी आहे. योगायोगाने धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ एकाच व्यासपीठावर बसलाय, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आभार मानावा लागेल. आदरणीय देवेंद्र भाऊ आणि शिंदे साहेब बसलेले आहेत. खेडी भोकरी आणि भोकर पुलाचं काम आमचं सुरू आहे. 150 कोटी रुपयाचा पूल आहे, पण त्याच्यावर 30 कोटी रुपयाची तरतूद करणे अत्यावश्यक गरजेचे आहे, नाहीतर त्याचं काम बंद होऊ शकतं. त्याचप्रमाणे मुक्ताईनगरचा 150 कोटी रुपयाचा जो पूल आहे त्याच्यावर सुद्धा आर्थिक तरतूद होणे हे अत्यावश्यक आहे, ते सुद्धा होणे अत्यावश्यक गरजेचे आहे, असे मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो. वेळ भरपूर झालेला आहे. पालकमंत्री या नात्यानं आदरणीय जिल्हाधिकारी असतील, आदरणीय सीओ साहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे PWDचे सगळे अधिकारी असतील आणि मुंबईहून आलेली आदरणीय शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम असेल, यांच्या मेहनतीमुळे आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. आणि दादांना सांगायला आनंद वाटेल, दादा आम्ही तुमची काळजी घेतली आहे, तुमचा गुलाबी कलर या ठिकाणी आम्ही समोर बसवला आहे की जो तुम्हाला खूप आवडतो आणि तो गुलाबी कलर गुलाबरावांनीच बसवला आहे. त्यामुळे 100% पुढच्या काळामध्ये आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटतं. आपण सगळेजण आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत उत्साहवर्धक असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. आपल्या जळगावचे पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील आपल्या भाषणातूनच एक ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा इथल्या माझ्या समस्त भगिनी मैत्रिणींना मिळालेली आहे. यानंतर पुढचं जे भाषण आहे ते भाषण होण्यासाठी म्हणून काही नियोजन होतंय. मीडियाच्या माझ्या या सगळ्या बंधूंना विनंती आहे, इथं.